आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408.
यापूर्वी माझ्या संगमनेर मतदारसंघातील गावांमध्ये रेल्वे मार्ग जाणार म्हणून भूसंपादन सुद्धा झालं आहे, त्याबाबत चळवळ सुद्धा करण्यात आले, पण अचानक काय परिस्थिती झाली माहीत नाही आणि अचानक मार्ग बदलण्यात आला. तर महारेलचं जर आज आपल्या महाराष्ट्र शासनाच्या वतीने 50% भाग रेल्वेच्या याच्यामध्ये आहे, तर यापूर्वी जे तुम्ही रचना केली होती, यापूर्वी जे सांगितलं होतं का पुन्हा नाशिक रेल्वे ही आळेफाटा संगमनेर मार्गेच जाणार आहे, पण अचानक 8 दिवसापूर्वी केंद्रीय रेल्वे मंत्री यांनी सभागृहामध्ये सांगितलं का तो मार्ग आम्हाला सोयीस्कर वाटत नाही, त्यामुळे आम्ही तो मार्ग बदलत आहे. तर या गोष्टीचा मी इथं जाहीर निषेध करतो, कारण अशा प्रकारे जर आमच्या संगमनेर तालुक्याच्या विकासावर याचा परिणाम होणार असेल, आमच्या संगमनेरकरांची गेल्या कित्येक वर्षाची ही मागणी आहे, संगमनेर मार्गे रेल्वे गेली पाहिजे, त्याला आज जर कुणी आडकाठी आणत असेल तर त्याच्याबाबत निश्चितच आम्ही जन आंदोलनाच्या माध्यमातून भविष्यात, कालच मी आमचे जुन्नरचे जे आमदार आहेत शिवसेना पक्षाचेच शरददादा सोनवणे यांच्याशी सुद्धा चर्चा झाली आहे, लवकरच आम्ही सर्व मिळून <clears throat> मोठं आंदोलन करणार आहे.
सर्व मिळून म्हणजे सत्यजित तांबे पण सोबत असतील?
नाही, जे येतील त्यांना बरोबर घेऊन जाऊ आम्ही, कारण यामध्ये राजकारण करण्याचा आमचा प्रयत्न नाही, परंतु दुर्दैवाने काही लोकांनी निवडणुका डोळ्यासमोर ठेवूनच राजकारणाचा आरोप प्रत्यारोपाच्या फैरी केल्या होत्या. त्यामुळं जे प्रामाणिकपणे ज्यांचा हेतू शुद्ध राहील या आंदोलनामध्ये त्या सगळ्यांना बरोबर घेऊन आम्ही आंदोलन करू, परंतु माझी भूमिका राहील का सत्तेतील जे पक्ष आहेत महायुतीचे जेवढे काही आपले आमदार खासदार असतील त्यांना बरोबर घेऊन, का आता दुर्दैवाने तिथं तर कोल्हे साहेब सुद्धा महाविकास आघाडीचे आहेत, त्यानंतर आज भाऊसाहेब वाकचौरे सुद्धा महाविकास आघाडीचे आहेत, राजाभाऊ वाजे सुद्धा महाविकास आघाडीचे, त्यामुळे खरं तर या 3 खासदारांनीच लोकसभेमध्ये हा प्रश्न उचलून धरणं गरजेचं होतं, परंतु दुर्दैवाने तसा काही प्रकार झालेला दिसत नसल्यामुळे आज आमची संगमनेरचा लोकप्रतिनिधी म्हणून माझी भूमिका आहे त्याला मी कुठेतरी पुढे घेऊन जात आहे.
अमोल सर, मुद्दा असा आहे, महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आहे आणि केंद्रामध्ये भाजपचं सरकार. तुम्ही थेट रेल्वे मंत्र्यांसोबत बोलून मुख्यमंत्र्यांच्या मार्गातून किंवा उपमुख्यमंत्र्यांच्या सहकार्यातून हा प्रश्न सोडवला जाऊ शकतो का?
निश्चित कालच मी या संदर्भात आमचे शिवसेना पक्षाचे मुख्य नेते उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेबांशी चर्चा केली, त्यावेळेस शरददादा सोनवणे होते, साहेबांनी आम्हाला सांगितलं, आज साहेबांना पत्र दिल्यानंतर साहेब सुद्धा त्यांचं पत्र देत आणि वेळप्रसंगी साहेब स्वतः येऊन आमचे खासदार आदरणीय श्रीकांतदादा शिंदे साहेब हे आम्हाला स्वतः तिथं केंद्रीय रेल्वे मंत्र्यांबरोबर भेट घडून देणार आहे. त्यामुळं निश्चितच आमचा प्रयत्न राहणार आहे, सरकार आपलंच आहे, आपल्या विचाराचं आहे, परंतु यापूर्वीचा जो आता जो नवीन मार्ग आलाय या मार्गावरती ऑलरेडी रेल्वे असल्यामुळं आम्हाला संगमनेर, नारायणगाव, सिन्नर या भागात रेल्वेची आवश्यकता आहे, त्यामुळे संगमनेर मार्गेच ती जावा अशी आमची भूमिका आहे.
डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.